ही बघ, ही नेसते आज साडी.
अच्छा,
आज पिवळा कलर आहे ना पहिला.
मग ते फॉलो करणार आहेस का तू रोज?
हा, ज्या कलरच्या साड्या आहेत किंवा ड्रेस आहेत ते फॉलो करेन, नसेल तर घेऊन देशील ना?
अच्छा. हां.
हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. आज आहे घटस्थापनेचा दिवस. कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, तयारी आमची करून झालेली आहे. मी सुद्धा छान तयार झाले आहे, थोडंसं राहिलंय ते चालू आहे माझं, आणि पटकन पूजा सुरुवात करणार आहे. चलो, ते होईल की नाही?
एकीकडे नैवेद्याची तयारी सुरू आहे, वरण भात लावलाय, त्याच्यानंतर इथे बटाटे लावले आहेत शिजायला, उकडून बटाट्याची भाजी भरणार आहे नैवेद्यासाठी.
उकडून बटाट्याची भाजी, पुऱ्या, गोडवरण भात आणि स्वीट आई घेऊन आली आहे काकडीची कोशिंबीर, असा नैवेद्य करणार.
क्या बात आहे, मस्त.
असं तो दाखवायचा.
काय म्हणाला?
ऑक्टोबर हिट आहे बाळा.
विंटर मध्ये गरम ना, आता ऑक्टोबर हीट सुरू झाली आहे, गरम कुठलं, थंड पाणी दे म्हणे मला, ठेवलंच नाही म्हटलं फ्रीज मध्ये, आता भरून ठेवूया.
हो, त्याला काय थंड पाणी हवंय का? हां,
बाप्पाची पूजा झाली. अशा प्रकारे कलश मांडून झालेला आहे. नऊ दिवस आता आम्ही त्या कलशाची पूजा करतो. मग रोज वेगवेगळी वेणी, गजरा, कधीतरी सुगंधी फूल, अशी छान नऊ दिवस तिची पूजा करतो आम्ही. आणि आता आरती करून घेणार आहोत आणि नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव वाट पाहे सदना की जय देवाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज.
कुठे करायचंय?
हे घे,
thank you.
अजून हवंय काही?
नाही बस.
थोडेसे वेफर्स, नारळाची वडी देऊ?
हा हा, वेफर दे थोडं.
तयार.
कसली खुशबू आली?
भाजी पुरी.
<laughs> पुरी
पुरी का? आई इथे मस्त आता पुऱ्या करते.
मी म्हणते
आजी, तू आत्ता सुरुवात करायला घेतली.
झालं हे
त्याला लगेच हवे.
लगेच हवे बा, पहिले तुला देणार. हा,
पहिले तुला
काय रे, काय पडलं?
ताटली पडली ताटली.
सावकाश. काय
पुऱ्या
पुऱ्या मग
नुसत्या खातोय?
त्याला म्हंटल अरे झालीये
भाजी होऊ दे ना.
त्याला भाजी तयार आहे, नको म्हणतो.
भाजी, नको म्हणतो मला नुसत्या खा.
अच्छा,
म्हटलं मग आमच्या बरोबर जेवताना तू भाजी आणि पुरी खा.
इथे गोडवरण सुद्धा तयार झालंय. अंकिता आता कोशिंबिरीची तयारी करते.
आणि इथे बटाट्याची
उकडून बटाट्याची मस्त भाजी केलेली आहे आणि आई इथे पुऱ्या पुऱ्या तळते.
आता परत ह्याच्यात भरून ठेवते.
ते तुला मी स्पेशली का सांगितलेलं माहितीये का?
असं काय हे याच्यात ऑलरेडी आहे. हा
मला ना आईने परवा फोन केला होता शूटवरनं,
हा.
हा
अंकिता मी दाणे वगैरे भाजून ठेवले. तर मला काय वाटलं दाण्याचं कूट करायचंय.
हा अच्छा.
आता आई म्हणते अंकिता मी कूट पण करून ठेवलेलं आहे.
आणि ते दाणे भाजून ठेवलेत हे स्पेशली मी पुष्करसाठी सांगितलेलं की अमुक एका डब्यात दाणे भाजून ठेवलेले
नुसतं
हा, मला दाणे खायला आवडतात,
आहेत.
हे बघ, हे बघ इथे काढले, हे बघ त्याचाच कूट केलं मी आता.
भाजलेले दाणे. कुठे आहेत? हा, हे बघ, मस्त लागतात एकदम.
नैवेद्य सगळा तयार झालेला आहे. नैवेद्याचं पान सुद्धा तयार केलंय. पटकन मी आता नैवेद्य दाखवून घेते. इव्हिनिंग झालेली आहे. दुपारी छान आराम झाला, नैवेद्य दाखवून जेवून घेतलं, थोडासा आराम केला आणि आता पुढचं रुटीन. वाजलेत साडेपाच, गरम गरम चहा ठेवते. घटस्थापनेचा हा पहिला दिवस जरा सकाळी कलश बसेपर्यंत, नैवेद्य दाखवेपर्यंत जरा घाई गडबडीचा जातो, पण नंतर मग एकदा ते सगळं झालं की मग आपल्याला आपल्या रुटीनला लागता येतं. आणि आज सुद्धा बरीच कामं करायची आहेत, पण पहिले चहा.
येस, तोच मी दाखवत होतो.
<laughs>
अंकिता तेवढ्यात काहीतरी बोलत होती. अंकिता इथे जस्ट आत्ता चहा ठेवतीये. इथे मशीन लावलंय.
चहा एकीकडे ठेवलाय, तोपर्यंत मी जरा ही चण्याची डाळ भिजत घालतेय. संध्याकाळी पुन्हा एकदा आरती करायची आहे आणि पुरणाचा नैवेद्य दाखवायचा असतो. सो ही डाळ जरा भिजत घालते म्हणजे चहा होईपर्यंत छान भिजेल आणि मग ती मी कुकरला लावते.
कसला पुरणाचा?
पूर्ण ह्याचं पुरण करायचं आणि आपण दे संध्याकाळचा देवाला दिवा दाखवू ना तेव्हा पुरणाचा नैवेद्य दाखवायचा.
पुरण. अच्छा अच्छा. हां हां.
नवरात्रीची आपली आरती आहे ती करायची.
येस.
मग त्याच्यासाठी आता भिजत घालते म्हणजे हे सगळं होईपर्यंत छान भिजेल ती.
गेलंय का?
काय काय
हा. अच्छा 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 अच्छा.
पाण्यात खेळला ना मग अशी थोडा.
आणि राहूला हवंय थंड पाणी.
हा हा, थंड पाणी हवं होतं ना मग अशी.
राहू, थंड पाणी नाहीये.
आणि आज मस्त चहा बरोबर पुरी एन्जॉय करणार आहे.
पाहिलं नाही.
चहा पुरी खूप मस्त लागते आणि तीच आज खाणार
चहापुरी.
करतानाच सकाळी आईने जास्त केलेत.
आहे. हा
आईने सकाळी करतानाच जास्त केलं.
हा, आईने सकाळी
अंकिता कणिक जास्त भिजव.
हा, ऑलवेज असतं की म्हणजे सणवाराला आपण जेव्हा करतो तेव्हा आधी असतं जास्त भिजूया चहापुरी खायची.
येस पुरी, हा, चहा पुरी खाण्यासाठी मस्त.
चहा पिऊन झालाय आणि आता एकीकडे मी चण्याची डाळ लावली आहे, तोपर्यंत जरा भांडी घासून घेते.
आणि पुरण आता इथे रेडी झालेलं आहे. पिठोरीला तू ह्याच्यात केलं होतं ना? I guess गुळ वेगळा होता ना, डार्क कलर होता गुळाचा.
तो वेगळा गूळ होता, हा डार्क कलरचा होता. इथे आपला तो पिवळा गूळ आहे ना, मग त्याचा कलर असा येतो नॉर्मल.
हां, नॉर्मल.
सारखं हे असं असं करत राहा.
आणि आता संध्याकाळची आरती सुरू होते नवरात्रीची.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची जय मंगल मूर्ती मिरविती अंबे सुंदर दिसे लीला हो.
दुःख हरता वार्ता देव जय मंगल
उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो.
आई, आपण आज डीमार्टला चाललो.
हो चाललो आता आवरून.
आणि माझी
तर आमची आरती करून झालेली आहे, पूर्णाचा नैवेद्य दाखवून झालाय आणि जसं म्हटलं आज बरीचशी कामं आहेत. सो मी, आई आणि राहू आम्ही जातोय डीमार्टला.
आई
आणि राहूची जी काल मी म्हटलं होतं एक ॲक्टिव्हिटी होती हेड गिअरची वाईल्ड ॲनिमलच्या, ती प्रिंटआउटसुद्धा काल ते काम नाही झालं कारण टीचरचा मेसेज आला होता आम्हाला की त्याच्यावरती काही सेंटेन्सेससुद्धा त्यांच्याकडनं बोलून घ्यायचे.
आई त्याची प्रिंट आउट.
सो ती आता ॲक्टिव्हिटी उद्या होणार आहेत, मग त्याचं काम मी आज कर.
तुला कसं पाठवलं? तुला कसं पाठवलं?
हा सेंटेन्स पण पाठ करायची आहेत. तू कुठल्या ॲनिमल करणार आहे?
टायगर.
मग टायगर बद्दल
अगं आम्हाला शाळेत पण सांगितलं तुम्हाला याच्याबद्दल बोलायचंय,
मग ते सांगते आई.
बोलायचंय ना, मग ते आता करायचंय आपल्याला.
पण तुला कसं पाठवलं?
मला सांगितलं टीचरांनी.
आणि राहूच्या स्कूलमध्ये जी ऍक्टिव्हिटी आहे हेडगिअरची, त्यासाठी हे प्रिंटआउट आणली आहे, हा पेपर आणलाय, कार्डबोर्ड पेपर.
बाबा डीमार्टला चाललो, बाय बाय.
बाय बाय, चालला, चलो बाय बाय.
हो चाललो.
Bye bye. So आम्ही डीमार्टला पोहोचलो. काय रे?
तू बॅग चेक करून घे.
हा मी बॅग सगळ्या झिपलॉक करून आणते. काय घेतलंस फायनली?
School bus.
Wow,
आई आता मला उतरव खाली.
का रे?
आता खेळ खेळायचं.
तुझे खेळणी घ्यायची आहे?
दम एवढा दम.
ट्रॉलीमध्ये बसलास?
हा.
ट्रॉलीमध्ये बसलास? कलर्स खूप मस्त आहेत ना त्याचे. आत्ता मागे तू दोन घेतले होतेस ना?
मी ते बांधणीमध्ये घेतलं हे.
हे पण मस्त आहे,
हे असं शॉल टाईप आहे.
मस्त आहे ना. आता थंडीत छान वाटेल ना.
हा, त्याच्यासाठी आहे.
तू करतोयस का शॉपिंग? काय रे राहू, तू शॉपिंग करतोय? हा घे. तर आमचं सगळं सामान घेऊन झालंय. पटकन आता आम्ही बिलिंग करतो. तर डीमार्टमधनं घरी आलेलो आहोत. यावेळेला जरा सामान कमी आहे कारण थोडंसं मागच्या महिन्याचं सामान होतं, सो त्या अनुषंगाने सगळं सामान आणलंय. आणि आता दोन कामं राहिलेली आहेत, ते म्हणजे डिनर आणि जसं म्हटलं राहूचं हेडगिअर बनवायचं आहे. पण त्याआधी जरा पहिले हेडगिअर हेडगिअर बनवायच्या आधी पहिले पटकन डिनर करून घेतो आणि मग हेडगिअर बनवायला बसते. आज हा ब्लॉग इथेच थांबवते. भेटूया माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. See you again, bye.
एकात मावलं का सगळं?
Maybe
यावेळेला सगळं एकात मावलं.
क्या बात आहे, मोठी पिशवी आहे एकदम.
someday it'll all work out.
हा पिशवी बघ एवढी मोठी आहे, सगळं एकातच राहिलं.
ही निकाल आहे.
Until then, nope, a nope, a nope.